अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सुंदर अशी सेवा बघणार आहोत, जी आपल्याला दत्त जयंतीनिमित्त करायची आहे. येत्या 4 डिसेंबरला दत्त जयंती आहे. दत्त जयंतीचा जो सप्ताह काळ असतो त्या सप्ताह काळामध्ये म्हणजे 7 दिवसांच्या काळामध्ये आपण अनेक सेवा पारायणे करत असतो. त्याबद्दल तुम्हाला सगळी माहिती शेअर करणार आहेच, पण बघा त्याही अगोदर आपल्याला दत्त जयंतीनिमित्त 21 दिवसांची स्वामींची सेवा करायची आहे. स्वामी महाराज हे साक्षात दत्त महाराजांचाच अवतार आहे, तुम्हाला सगळ्यांना माहीत असेलच. आणि त्यामुळेच 21 दिवसांसाठी आपल्याला स्वामींच्या ज्या काही प्रभावी सेवा आहेत त्या आपल्याला करायच्या आहेत. बघा, मुळात म्हणजे स्वामींची सेवा का करावी किंवा काय मिळतं स्वामी सेवा करून, अनेक जणांना हा प्रश्न पडतो. पण बघा, स्वामींची सेवा आपल्याला का करायची असते? स्वामी असेही आपल्या पाठीशी आहेतच आणि ते राहणार आहेच, पण मग स्वामींची सेवा का करावी? बघा, आपण सगळेजण, तुम्ही असो मी असो, आपण सगळेजण आपले कर्म घेऊन जन्माला आलेलो असतो. बघा, मग ते कर्म मागच्या जन्मीचे असू द्यात किंवा आता आपण जे करत आहोत ते असू द्यात, प्रत्येकाला आपल्याला कर्माचं फळ मिळतं. मग ते कर्माचं फळ चांगलं असेल किंवा वाईट असेल, आपल्याला प्रत्येकाला कर्माचे फळं हे भोगावीच लागत असतात. बघा, जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये कुठलेही दुःख येतं किंवा संकट येतात किंवा कुठलंही सुख येतं, तर त्यामागे आपले कर्म असतात जे आपल्याला फळं देत असतात, पण आपल्याला ते कळत नाही. बघा, स्वामीसुद्धा म्हणतात की तुमचे जे काही भोग आहेत ते तुम्हाला भोगूनच संपवायचे आहेत. त्यासाठी स्वामीसुद्धा काहीच करू शकत नाही, कारण की ते शेवटी आपलेच कर्म असतात जे आपल्याला भोगायचे असतात. आपल्या आयुष्यामध्ये येणारी जी काही संकटे आहेत, दुःख आहेत, जी काही अडचणी आहेत, ती सगळी आपल्या कर्मामुळेच, आपण केलेल्या कर्मामुळे ती आपल्याला आलेली आहेत. आणि मग त्यासाठी स्वामीसुद्धा काहीच करू शकत नाही, कारण की ती आपली कर्म आहेत आणि ती आपल्याला भोगूनच संपवायची आहेत. आजपर्यंत या जगामध्ये कोणालाही कर्म चुकलेले नाही आहेत. प्रत्येकाला आपापले कर्माचे भोग जे आहेत ते भोगावेच लागतात, तेव्हाच त्याची त्यातून सुटका होत असते. मग स्वामींची सेवा आपल्याला का करायची असते? त्यामागचं कारण म्हणजे जेव्हा आपण स्वामींची सेवा करतो तेव्हा स्वामी आपले जे काही भोग आहेत, जे काही भोगाची तीव्रता आहे ती कमी करत असतात. मग आपण जेव्हा त्या संकटातून जात असतो किंवा त्या दुःखातून आपण जेव्हा जात असतो तेव्हा त्याचा जो काही त्रास आहे, त्याची जी काही झळ आहे ती आपल्याला बसत नाही. म्हणून आपल्याला स्वामींची सेवा करायची असते. आणि म्हणूनच लक्षात घ्या की जेवढी आपल्याला शक्य होईल, जेवढा आपल्याला वेळ देता येईल स्वामींच्या सेवेसाठी तेवढा देण्याचा प्रयत्न करा, कारण की स्वामी ही आपली आई आहे आणि कुठलीही आई आपल्या लेकरांना दुःखामध्ये, संकटामध्ये बघू शकत नाही. म्हणून लक्षात घ्या, स्वामींना सुद्धा खूप त्रास होतो जेव्हा आपल्याला कुठलंही दुःख येतं किंवा संकट येतं तेव्हा स्वामींना सुद्धा खूप त्रास होतो. परंतु आपले ते भोग असतात, त्यामुळे स्वामी ते काही करू शकत नाही. परंतु आपण जेव्हा स्वामींची सेवा करतो किंवा कुठलेही आपण पारायणे करतो तेव्हा त्या भोगाची तीव्रता, ते संकट नक्कीच स्वामी कमी करू शकतात. त्यामुळे आपल्याला जो काही त्रास होणार आहे तो त्रास अगदी कमी होऊन जातो आणि आपल्याला ते अगदी फुलाप्रमाणे भासतात किंवा कधी कोणतं संकट आलं किंवा गेलं हे आपल्याला कळतसुद्धा नाही. ते कशामुळे? तर फक्त आणि फक्त स्वामी सेवेमुळे. म्हणून आपल्याला स्वामींची सेवा करायची असते. आणि जे असे दिन असतात, स्वामी प्रकट दिन असू द्या किंवा स्वामी पुण्यतिथी असू द्या, आता दत्त जयंती येणार आहे, तर असे जे काही विशिष्ट दिन असतात या विशिष्ट दिनानिमित्त आपण ज्या काही सेवा करतो त्या सेवेचा फळ आपल्याला खूप पटीने जास्त मिळत असतं. आणि या दिनानिमित्त आपल्याकडनं त्या सेवासुद्धा घडतात, आपण त्या मनापासून पूर्ण श्रद्धेने करतो आणि खरंच सांगते त्यामुळे आपल्याला जे काही फळ मिळणार आहे, ते जे काही पुण्य आपल्या पदरामध्ये पडणार आहे, तो जो काही बॅलन्स आहे आपल्या सेवेचा तो आपला मागे पडत असतो आणि तोच आपल्याला संकटामध्ये, दुःखामध्ये कामी येत असतो. म्हणून आपल्याला स्वामींची सेवा करायची असते. म्हणून असे जे काही विशिष्ट दिन असतात ना ते आपल्याला चुकवायचे नसतात. या दिनामध्ये आपल्याकडनं जेवढी शक्य होईल, असं नाही स्वामी म्हणत नाही की तू माझी खूप सेवा कर, तासनतास बस. स्वामींना सुद्धा नाही आवडत की आपण आपले कामधंदे सोडून आपण फक्त सेवा करतोय, आपण काहीच करत नाही आहे, कुठलेही कष्ट आपण करत नाही आहे आणि आपण फक्त फळाची अपेक्षा घेऊन बसलेलो आहोत आणि आपण फक्त स्वामी सेवा करत आहोत, ते स्वामींना सुद्धा मान्य नाही. स्वामी म्हणतात की तू तुमचे कामं करून तू जो काही वेळ माझ्यासाठी काढू शकतो तो फक्त तू काढ, ते मग अगदी 5 मिनिटं का असेना, तेवढ्या वेळासाठी जरी आपण स्वामींची सेवा केली अगदी मनापासून पूर्ण श्रद्धेने तरीसुद्धा स्वामी नेहमी आपल्या पाठीशी असतात आणि त्या सेवेचं आपल्याला फळ देत असतात. पण लक्षात घ्या की आपल्याला जेवढा वेळ स्वामींच्या सेवेसाठी देणं शक्य असेल ना ते तेवढा देण्याचा प्रयत्न करा, कारण की हा जो काही वेळ आहे, हा जो काही पुण्याचा बॅलन्स आहे तो आपल्याला संकटामध्ये कामी येणार आहे आणि स्वामीसुद्धा नेहमी आपल्या पाठीशी असणार आहे. त्यांचं कृपाक्षेत्र नेहमी आपल्या कुटुंबासोबत आणि आपल्यासोबत असणार आहे. तर असो, आता आपण बघूया की आपल्या दत्त जयंतीनिमित्त स्वामींच्या कोणकोणत्या प्रभावी सेवा करायच्या आहेत. त्यात सगळ्यात महत्त्वाची सेवा आहे ती म्हणजे स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण आपल्याला करायचं आहे. बघा, गुरुमाऊली म्हणतात की वर्षभरामध्ये कमीत कमी आपल्याकडनं 108 स्वामी चरित्र सारामृताची पारायणे घडली पाहिजेत. पण बघा, आपल्याला सगळ्यांना तेवढी पारायणे करणं शक्य होईलच असं नाही. काहींकडनं ते घडतात किंवा काहींकडनं घडत नाहीत. मग असे जे काही विशिष्ट दिन असतात ना, स्वामी प्रकट दिन किंवा दत्त जयंती, या दिनानिमित्त आपण ज्या काही सेवा करतो 21 दिवसांसाठी, त्यानिमित्त आपल्याकडनं ती पारायणे घडतात आणि तो पुण्याचा बॅलन्स आपला मागे पडत असतो. म्हणून आपल्याला 21 दिवसांसाठी स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. आता या ग्रंथाची पारायणे किती करावी, तर तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही या ग्रंथाची 7 पारायणे करू शकता, 11 पारायणे करू शकता किंवा 21 सुद्धा तुम्ही 21 दिवसांसाठी पारायण करू शकता.
आता बघा, जेवढी आपण सेवा करतो ना तेवढंच आपल्याला फळ मिळत असतं. जर आपल्याला फळाची खूप अपेक्षा असेल, आता आपल्या सगळ्यांना वाटतं की स्वामींनी मला भरभरून द्यावं, मग तशी आपल्याकडनं सेवासुद्धा घडली पाहिजे. नाही तर कधी कधी असं होतं की आपण खूप फळाची अपेक्षा करतो आणि त्या मानाने सेवा आपल्याकडनं खूप कमी घडते. म्हणून असं होता कामा नये. त्यासाठी आपल्याला स्वामींची सेवासुद्धा तितकीच करायची आहे जेवढं आपल्याला फळाची अपेक्षा असते. तर तुम्हाला जेवढे शक्य होतील 7, 11, 21 किंवा त्याहीपेक्षा जास्त पारायण करणं तुम्हाला शक्य असेल तेवढी करण्याचा प्रयत्न करा. तर आता बघा, 21 दिवसांसाठी तुम्हाला स्वामींची सेवा करायची असेल तुम्हाला 13 नोव्हेंबरपासून सुरुवात करायची आहे. 13 नोव्हेंबर ते 4 डिसेंबर या 21 दिवसांच्या काळामध्ये आपल्याला ही सेवा करायची आहे. जर तुम्हाला 11 दिवसांची सेवा करायची असेल तर तुम्हाला 24 तारखेपासून सुरुवात करायची आहे. 24 डिसेंबर ते 4 डिसेंबर या कालावधीमध्ये आपल्याकडनं 11 दिवसांची स्वामींची सेवा होते. आणि जर तुम्हाला 7 दिवसांची स्वामींची सेवा करायची असेल तर तुम्ही 28 तारखेपासून सुरुवात करू शकता. तर अशाप्रकारे तुम्हाला सेवेला सुरुवात करायची आहे. आता बघा, आपल्या यथाशक्तीनुसार तुम्हाला सेवा करायची आहे. तुम्ही 7 दिवसांची करा, 11 करा किंवा 21 दिवसांची तुम्ही स्वामी सेवा करू शकता. आता सेवेमध्ये सगळ्यात महत्त्वाची सेवा आहे ती म्हणजे स्वामींच्या सारामृत. मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही जर सेवेला सुरुवात केली, जसं की आता तुम्हाला 21 पारायणे करायची असतील, तुम्ही 13 नोव्हेंबरपासून सुरुवात करू शकता, जेणेकरून तुमचे 4 डिसेंबरपर्यंत 21 सारामृताची पारायणे पूर्ण होतात. बघा, जर तुम्हाला मध्ये मासिक धर्म येणार असेल तर तुम्ही सेवेला आधीच सुरुवात करा. जसं की बघा, 13 नोव्हेंबरच्या आधी तुम्ही 4-5 दिवस अगोदर सेवा करा, जेणेकरून तुमचे 4 डिसेंबरपर्यंत पूर्ण 21 पारायणे पूर्ण होतील. तर अशा पद्धतीने तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता, जेणेकरून तुमच्याकडनं 4 डिसेंबरपर्यंत तुम्ही जेवढी सेवा ठरवली आहे की मला इतकी सेवा करायची आहे, 7 पारायणे किंवा 11 पारायणे किंवा 21 पारायणे किंवा त्याहीपेक्षा जास्त, तुम्ही ती पारायणे करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता बघा, स्वामी चरित्रामृत या ग्रंथामध्ये 21 अध्याय आहेत. आता जे सेवेकरी नवीन आहेत त्यांच्यासाठी सांगते की या ग्रंथामध्ये 21 अध्याय आहेत आणि हा ग्रंथ संपूर्ण वाचायला आपल्याला 1.5 ते 2 तास लागतात. जे सेवेकरी रोज या ग्रंथाचं पारायण करतात त्यांचा फक्त पाऊण ते 1 तासामध्ये हा ग्रंथ संपूर्ण वाचून होतो, फार काही वेळ त्यांना लागत नाही. पण जे नवीन आहेत त्यांना 1 ते 1.5 तास लागू शकतो. मग अशा वेळेस जर तुम्हाला कठीण वाटत असेल की एवढे पारायणे मी कसे करू शकतो, बघा शेवटी स्वामी आपल्याकडनं ती सेवा करून घेत असतात, त्यामुळे कुठलीही काळजी न करता तुम्ही फक्त सेवेला सुरुवात करा. स्वामी तुमच्याकडनं ती सगळी सेवा आपोआपच पूर्ण करून घेतील. पण तरीही तुम्हाला जर शंका वाटत असेल तर अशा वेळेस तुम्ही रोज 3-3 अध्याय वाचू शकता. जसं की बघा, तुम्ही जर 7 दिवसामध्ये रोज 3-3 अध्याय क्रमशः वाचले, आज तुम्ही 1 2 3 अध्याय वाचले, उद्या तुम्ही जर 4 5 6 अध्याय वाचले, परवा तुम्ही 7 8 9, अशा पण तुम्ही जर रोज क्रमशः 3-3 अध्याय वाचले तर तुमचा 7 दिवसामध्ये हा ग्रंथ संपूर्ण वाचून होतो. म्हणजेच तुमचं 7 दिवसामध्ये या ग्रंथाचं एक पारायण पूर्ण होतं.
तर जे सेवेकरी नवीन आहेत त्यांनी जरी 7 दिवसामध्ये एक पारायण पूर्ण केलं या ग्रंथाचं, असं तुम्ही 2 पारायणे करा, 3 पारायणे करा, 5 पारायणे करा तरीसुद्धा चालणार आहे, काहीच हरकत नाही. तर तुमच्या यथाशक्तीनुसार जसं तुम्हाला जमते, जसं तुम्हाला सेवेला वेळ आहे त्या पद्धतीनुसार तुम्ही सेवा करण्याचा प्रयत्न करा. आता हा ग्रंथ वाचत असताना पूजा मांडणी करायची का, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. बघा, जर तुम्हाला पूजा मांडणी करणं शक्य असेल तुम्ही करू शकता, किंवा नाही जरी केली तरी सुद्धा चालणार आहे. फक्त आपल्या देवघरामध्ये स्वामींची मूर्ती किंवा फोटो असणं आवश्यक आहे. तुमच्याकडे अगदी छोटासा का होईना तुमच्याकडे स्वामींचा फोटो असला पाहिजे किंवा मूर्ती असणं आवश्यक आहे, कारण की स्वामींना आपल्याला समोर ठेवून आपल्याला त्यांची सेवा करायची असते, लक्षात घ्या. तर हे पारायण करताना तुम्हाला पाटावर फक्त हा ग्रंथ तुम्हाला ठेवायचा आहे. जेवढे तुम्ही पारायण करणार आहात तेवढे दिवस तुम्हाला हा पाटावर ग्रंथ ठेवायचा आहे आणि तुम्हाला पारायण करायचे आहे. जर तुम्हाला पूजा मांडणी करायची असेल तुम्ही सेपरेट पूजा मांडणी पण करू शकता. जशी आपण गुरुवार व्रताला पूजा मांडणी करतो अगदी सेम त्याच पद्धतीने तुम्हाला पूजा मांडणी करायची. आता पूजा मांडणी कशी करायची, तर सगळ्यात प्रथम तुम्हाला एका पाटावर चौरंगावर तुम्हाला लाल किंवा पिवळ्या कलरचं तुम्हाला वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. त्यावर तुम्हाला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. स्वामींची मूर्ती तुमच्याकडे असेल तर तुम्ही ठेवू शकता किंवा फोटो असेल ती तुम्ही ठेवू शकता. मूर्ती असेल तर तुम्ही अभिषेक करू शकता पाण्याने, दुधाने किंवा पंचामृताने. अभिषेक करून तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्रात जप करू शकता किंवा एक वेळेस पुरुष सूक्त आणि एक वेळेस श्री सूक्त तुम्ही पठण करू शकता. तर अभिषेक करून ती मूर्ती तुम्हाला चौरंगावर किंवा पाटावर तुम्हाला ठेवायची आहे. स्वामींना तुम्हाला अष्टगंध लावायचा आहे. त्यानंतर तुम्हाला त्यांना वस्त्र परिधान करायचे आहे जर तुमच्याकडे असतील तर, नाही केले तरी पण चालणार आहे. त्यानंतर तुम्हाला त्यांना फुले अर्पण करायची आहे. त्यानंतर बघा, त्यांच्यासाठी नैवेद्य म्हणून एका छोट्याशा वाटीमध्ये तुम्ही साखर ठेवू शकता किंवा खडीसाखर तुम्ही ठेवू शकता किंवा तुम्ही एखादं फळ तुमच्याकडे असेल अवेलेबल तुम्ही ते ठेवू शकता. त्यानंतर बघा, जो आपला सारामृत ग्रंथ आहे तो तुम्हाला तिथे पूजा मांडणीमध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर जपमाळ तुम्हाला ठेवायची. तर अशा एकदम साध्या सोप्या पण तुम्हाला ही पूजा मांडणी करायची आहे. जर तुम्हाला पूजा मांडणी करण्याची इच्छा असेल तर, किंवा नाही केली तरी पण चालणार आहे, काहीच हरकत नाही. तर बघा, तुम्हाला संकल्प करून ही सेवा तुम्ही करू शकता. संकल्प कसा करायचा आहे सगळ्यांना माहीत असेलच, जर नसेल माहिती तर नक्कीच तो पण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता आणि त्यानुसार तुम्हाला संकल्प करायचा आहे. तुमची जी काही इच्छा आहे तुम्हाला स्वामींना सांगायची आहे आणि तुम्हाला स्वामींना म्हणायचं आहे की स्वामी, माझ्याकडनं ही सेवा तुम्ही निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या आणि तुमची जी काही इच्छा आहे ती सुद्धा पूर्ण करा, अशी तुम्हाला स्वामींना प्रार्थना करायची आहे आणि तुम्हाला सेवेला सुरुवात करायची आहे. आता बघा, ही सेवा सुरू असताना कोणते नियम पाळावेत, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. तर सगळ्यात आधी तुम्हाला ही सेवा सुरू असताना कुठल्याही प्रकारचं परान्न तुम्हाला घ्यायचं नाही, कारण की जेव्हा आपण परान्न घेतो तेव्हा आपल्याला अनेक प्रकारचे दोष लागत असतात, म्हणून तुम्हाला दुसऱ्यांच्या घरचं अन्न घ्यायचं नाही. आणि तशी वेळ जर तुमच्यावर आलीच परान्न घेण्याची तर अशा वेळेस तुम्ही 3 वेळेस गायत्री मंत्रात जप करू शकता आणि त्यानंतर तुम्ही परान्न घेऊ शकता. तर दुसरा महत्त्वाचा नियम म्हणजे तुम्हाला मांसाहार करायचा नाही.
बघा, आपण संकल्पयुक्त स्वामींची सेवा करत आहोत, त्यामुळे तुम्हाला मांसाहार सुद्धा करायचा नाही. बाकी हे दोनच नियम या ग्रंथाला आहेत, बाकी तुम्हाला दुसरे कुठलेही नियम पाळण्याची गरज नाही आहे. हे दोन नियम तुम्हाला पाळायचे आहेत, परान्न वर्ज्य करायचं आहे आणि मांसाहार तुम्हाला घ्यायचा नाही. बाकी काळा वस्त्र वगैरे घालून तुम्हाला आपण कधी पूजापाठ करतच नाही, त्यामुळे तो प्रश्नच येत नाही. म्हणून फक्त हे दोन नियम पाळा, परान्न वर्ज्य तुम्हाला करायचं आहे आणि मांसाहार तुम्हाला करायचा नाही आणि तुम्हाला या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. नक्कीच तुम्ही जर हे दोन नियम पाळून हे पारायण अगदी मनापासून पूर्ण श्रद्धेने केलं तर तुमचे जे काही प्रारब्धाचे भोग आहेत ते स्वामी कमी करतात आणि तुमच्या ज्या काही इच्छा आहेत, आकांक्षा आहेत त्या स्वामी पूर्ण करत असतात. अनुभव घेऊन बघा, खरंच स्वामी आपल्याला इतकं भरभरून देतात ना की आपल्याला त्यांना मागायची सुद्धा गरज पडत नाही. फक्त आपल्याला त्यांच्यावर विश्वास आणि श्रद्धा ठेवावी लागते. जेवढा आपण विश्वास ठेवतो तेवढाच आपल्याला सेवेचं फळ मिळत असतं. म्हणून कुठलीही सेवा करण्याच्या अगोदर आपल्याला त्यांच्यावर विश्वास असणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. म्हणून तुम्ही अगदी थोडी सेवा करा, पण तुमचा त्यावर विश्वास असणं महत्त्वाचं आहे, तेव्हाच तुम्हाला त्या सेवेचं संपूर्णपणे फळ मिळतं. तर असो, आता त्यानंतर तुम्ही स्वामींची तारक मंत्राची सेवासुद्धा करू शकता. रोज तुम्ही 11 वेळेस किंवा 21 वेळेस किंवा 51 वेळेस संकल्पयुक्त तुम्ही तारक मंत्र पठण करू शकता. तारक मंत्रसुद्धा तुम्ही 7 दिवसांसाठी, 11 दिवसांसाठी किंवा 21 दिवसांसाठी तुम्ही ही सेवा करू शकता तुमच्या यथाशक्तीनुसार. तारक मंत्र हा आपल्याला अनेक संकटातून, दुःखातून तारून नेणारा हा मंत्र आहे आणि खरंच या मंत्रामध्ये खूप शक्ती आहे, खूप मोठी ताकद आहे. त्यामुळे नक्कीच तारक मंत्र पण तुम्ही पठण करू शकता. आणि असंही आपण रोज तारक मंत्र पठण करतोच, पण आता दत्त जयंती आहे त्यानिमित्त तुम्ही संकल्पयुक्त तुम्ही ही सेवा करू शकता. रोज तुम्ही 11 वेळेस, 21 वेळेस किंवा 51 वेळेस तुम्ही तारक मंत्राचं पठण करू शकता. त्यानंतर बघा, तुम्ही स्वामी समर्थ अष्टक सुद्धा पठण करू शकता. संकल्पयुक्त 11 वेळेस, 21 वेळेस किंवा 51 वेळेस तुम्ही स्वामी समर्थ अष्टक पठण करू शकता. त्यानंतर बघा, जर तुमच्या जवळपास केंद्र असेल स्वामींचं तर अशा वेळेस तुम्ही स्वामींची संकल्पयुक्त आरतीची सुद्धा सेवा करू शकता. आरतीची सेवा करत असताना तुम्हाला स्वामींच्या आरतीला रोज हजर राहावं लागणार आहे. जेव्हा तुम्ही सकाळची आरती करा किंवा संध्याकाळची करा, तुम्हाला रोज स्वामींच्या आरतीला हजर राहणं आवश्यक आहे. बघा, जेव्हा आपण आरतीची सेवा घेतो, तुम्ही मग 11 आरत्या घ्या, 21 घ्या किंवा 108 आरत्या तुम्ही हजर राहा. बघा, जेव्हा स्वामींची आरतीला आपण हजर राहत असतो तेव्हा स्वामींची नजर आपल्यावर पडते आणि आपले जे काही भोग आहेत, जे काही प्रारब्ध आहेत ते बऱ्याच प्रमाणात कमी होऊन जातात आणि आपले सुखाचे दिवस येत असतात. स्वामींची कृपादृष्टी आपल्यावर पडत असते. म्हणून स्वामींच्या आरत्यांचे सुद्धा खूप सुंदर सुंदर अनुभव अनेक भक्तांना आहेत. त्यामुळे तुम्ही ही सुद्धा सेवा संकल्पयुक्त करू शकता. त्यानंतर बघा, ज्यांना कुठलीही सेवा करणं शक्य नाही, ज्यांना कुठलंही पारायण करणं शक्य नाही, तर अशा सेवेकरांनी तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. आता हा जप तुम्ही कधीही कुठेही कसाही करू शकता. अखंड नामस्मरण तुम्हाला करायचं आहे या 21 दिवसांमध्ये. बघा, अगदी मी नाही म्हणत की तुम्ही 21 दिवसच करा, त्यानंतर तुम्ही करू नका, अजिबात नाही. दत्त जयंती फक्त हे निमित्त आहे. आपल्याला स्वामींची सेवा रोज करायची असते. दत्त जयंती हे फक्त निमित्त आहे, आपल्याला स्वामींची सेवा रोज करायची असते, लक्षात घ्या. दत्त जयंती होऊन गेली तरी सुद्धा तुम्ही अखंड स्वामींचं नामस्मरण करू शकता. बघा, नामस्मरण ही एक खूप मोठी सेवा आहे आणि या सेवेला कुठलाही नियम नाही, कुठलीही अट नाही. आणि स्वामीसुद्धा म्हणतात की जो माझा नामजप करतो, जो माझं नामस्मरण करतो, त्याला मी आयुष्यभर जपत असतो. म्हणून लक्षात घ्या की नामस्मरण ही इतकी मोठी सेवा आहे ज्याला कुठलंही बंधन नाही. तर ज्यांना कुठलीही सेवा करणं शक्य नाही किंवा नियम पाळणं शक्य होत नसेल किंवा पारायण करणं शक्य होत नसेल, तर अशा सेवेकरांनी स्वामींचं फक्त नामस्मरण करत राहा. तुम्ही जेवढं नामस्मरण स्वामींचं करणार तेवढेच स्वामी तुमच्यासोबत असणार आहेत आणि तुमचे जे काही भोग आहेत, जे काही प्रारब्ध आहेत, त्याची तीव्रता जी काय आहे ती तेवढ्याच प्रमाणात कमी होणार आहे आणि नक्कीच स्वामींची कृपादृष्टी तुमच्यावर असणार आहे. आणि बघा, जेव्हा स्वामी आपल्यासोबत असतात ना, तेव्हा आपल्यावर ते कधीही कुठलंही संकट येऊ देत नाही आणि आलं तरी स्वामी त्या संकटातून आपल्याला सुखरूप बाहेर काढत असतात. म्हणून लक्षात घ्या की स्वामी आपल्यासोबत असणं, त्यांची कृपादृष्टी आपल्यावर असणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि मग ती कशामुळे येते, तर या सेवेमुळे ती येत असते. सेवेबरोबरच आपल्याला आपले कर्मसुद्धा चांगले ठेवायचे असतात, जेणेकरून स्वामी सदैव आपल्या पाठीशी असतात. नाहीतर कधी कधी असं होतं की आपण सेवा करत राहतो आणि आपले कर्म चांगले नसतात आणि आपण दुसऱ्यांना शिवीगाळ करतो, दुसऱ्यांना वाईट साईड बोलतो. अशा वेळेस त्या सेवेचं कुठलंही फळ आपल्याला मिळत नाही. म्हणून लक्षात घ्या की सेवेबरोबरच कर्मसुद्धा चांगले असणं तितकंच जास्त महत्त्वाचं आहे. काही सेवा आहे त्या तुम्ही करू शकता दत्त जयंतीनिमित्त. तुमच्या यथाशक्तीनुसार ज्या सेवा तुम्हाला जमतात त्या त्या सेवा करण्याचा प्रयत्न करा. सगळ्या सेवा करणं शक्य असेल तर तुम्हाला यामध्ये ज्या कोणत्या सेवा तुम्हाला करायला जमतात, तुमच्या घरी लहान बाळ असेल, लहान मुलं असेल, अशा वेळेस तुम्ही त्यातून वेळ काढून तुम्ही कुठल्या सेवा करू शकता हे आपण आपल्या मनाशी ठरवायचं आणि तेवढा जास्तीत जास्त वेळ आपल्या स्वामींच्या सेवेसाठी आपल्याला द्यायचा आहे. जेवढी सेवा करणार तेवढाच आपल्याला मेवासुद्धा मिळणार आहे. तर त्यामुळे तुम्हाला जेवढ्या शक्य होतील तेवढा सेवा करण्याचा प्रयत्न करा. तर चला, एक अत्यंत छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ तेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.